नमस्कार, मी सुषमा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण मस्तपैकी चमचमीत अशी तोंडलीची भाजी बनवणार आहोत आणि ही तोंडलीची भाजी एवढी अप्रतिम बनते की घरातली लहान मुलंसुद्धा खूप आवडीने ही भाजी खातात. ही मी तोंडली पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि आपण त्याचा देठ काढून घेतलेला आहे. तुम्ही या पद्धतीने सुद्धा ही तोंडली कट करून घेऊ शकता. ही तोंडली खूप लांब आहेत म्हणून त्याचे मी दोन भाग केलेले आहेत आणि वरती फक्त मी कट मारून घेतलेला आहे. ही तोंडली लांब असल्यामुळे तुम्ही ह्या पद्धतीने सुद्धा कट करू शकता, म्हणजे तुमचा काम थोडा वाचू शकतो. अशा पद्धतीने मी ही तोंडली सर्व साफ करून घेतलेली आहेत आणि त्यांना वरून कट लावून घेतलेला आहे. आता आपण मसाल्याची तयारी करणार आहोत. मसाला आपण टोमॅटोचा बनवणार आहोत, म्हणजेच की पेस्ट टोमॅटो आणि कोथिंबीर घालून फक्त ही पेस्ट आपण बनवून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आपण याच्यामध्ये अर्धा चम्मच राई, कढीपत्ता ॲड केलेला आहे आणि आपण आता जी कट करून तोंडली घेतलेली होती ती आपण ह्या फोडणीमध्ये ॲड केलेली आहे. वरून ॲड करणार आहोत मीठ. मीठ हा मी काळा मीठ घेतलेला आहे. तुम्ही कोणताही साधा मीठ जो आपण रेग्युलर जेवणामध्ये यूज करतो तो घेऊ शकतो, बट काळा मीठ यूज केल्यामुळे ह्या भाजीला फारच अप्रतिम अशी चव येते. हळदी पावडर आणि हे दोन्ही पदार्थ छान भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि ही भाजी आपण गॅसच्या स्लो फ्लेमवरती एक 5 ते 6 मिनटं छान फ्राय करून घेणार आहोत. तोंडली आपण जेव्हा फ्राय करत असतो तेव्हा ती अधूनमधून परतत राहायची आहेत, म्हणजे ती सर्व बाजूने छान शेकली जातील आणि त्यांना चवसुद्धा फार उत्तम प्रकारे येते. अशा पद्धतीने ही तोंडली छान अशी तेलामध्ये परतवून घ्यायची आहेत. या प्रोसेसमध्ये तोंडली 95% शिजलेली असतात, त्याच्यामुळे त्यांना पुन्हा शिजवायची गरज पडत नाही. तोंडलींना छान गोल्डन ब्राऊन असा कलर आलेला आहे. आपण आता ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याच कढईमध्ये आपण फोडणी करणार आहोत. फोडणीसाठी मी तेल घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत तेजपत्ता आणि काश्मीरी लाल मिरची, जिरा आणि बारीक चिरलेला कांदा. कांदा छान मस्त गोल्डन ब्राऊन होईल या पद्धतीने परतून घ्यायचा आहे फोडणीमध्ये. कांदा एक 2 ते 3 मिनटं छान फोडणीमध्ये परतून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपण आता ॲड करणार आहोत मसाले. गरम मसाला. गरम मसाला तुम्हाला जेवढा आवडत असेल त्यानुसार तुम्ही ॲड करू शकता. हा मी गरम मसाला ॲड केल्यानंतर धना पावडर ॲड केलेली आहे, हळदी पावडर, लाल काश्मीरी तिखट, मालवणी मसाला तुम्ही ह्याच्यामध्ये मिरचीसुद्धा ॲड करू शकता, मी स्किप केलेली आहे. आणि हे सर्व मसाले छान फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. गॅसचा फ्लेम मी स्लो ठेवून दिलेला आहे. आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया जी पेस्ट बनवून घेतली होती टोमॅटो आणि कोथिंबीरीची ती पेस्ट. आणि थोडंसं ह्या पेस्टमध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत आणि ही पेस्ट एक 2 ते 3 मिनटं छान अशी एकजीव होऊन देणार आहोत. तिला आजूबाजूने असं छान तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत दही. दही ॲड केल्यानंतर दही छान एकजीव करून घ्यायचं आहे पेस्टमध्ये. आपण आता ह्या पेस्टमध्ये ॲड करणार आहोत कस्तुरी मेथी. मेथीसुद्धा छान मिक्स करून घ्यायची आहेत. ॲड करणार आहोत तोंडली. तोंडली ॲड केल्यानंतर ही छान मिक्स करून घ्यायची आहेत आणि झाकण ठेवून 1-2 मिनटं स्लो फ्लेमवरती ही वाफवून घ्यायची आहेत. तुम्ही ह्याच्यामध्ये मीठ चवीनुसार ॲड करायचं आहे. मी मीठ ॲड करताना व्हिडिओ ऑन करायला विसरून गेली, त्यासाठी सॉरी, कारण आपण आधी मीठ ॲड केलेला होता जेव्हा आपण तोंडली तेलामध्ये छान परतून घेतली तेव्हा. आणि ही भाजी बनवून तयार झालेली आहे. आपण आता तिला सर्विंग बाउलमध्ये सर्व करणार आहोत खाण्यासाठी. तर आहे की नाही चमचमीत रेसिपी, कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला जेव्हा सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आपण पुन्हा भेटणार आहोत एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.
जेलरला माझा हा याच्या पुढचा जेलर
जेडा.
नाही, हा पण नाही.